संस्कृत संस्कृती संवर्धन संघ मी ज्यांनी आयोजित केलेल्या कॉम्पिटिशनमध्ये मी भाग घेत आहे. माझे नाव ईश्वरी विद्देश गोगटे आहे. मी चौथ्या वर्गात आहे. मी आता तुम्हाला कृष्णाचे भगवद्गीतेचे श्लोक सांगणार आहे. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. वसुदेवाचा पुत्र ज्यांनी कंस आणि चाणूरचा वध केला, देवकीचा लाडका परमानंद रूप, मी त्या श्रीकृष्णाला जगद्गुरुला वंदन करते. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. परमानंदामुळे मुका माणूस बोलू शकतो, असेच लंगडा माणूस पहाडावर चढू शकतो. या परमानंदाला मी वंदन करते.
चला एकदा.
Thank you.